पंचवटी परिसरातील रामकुंडाकडे जाणाऱ्या उत्तमराव डिकले मार्गावर गुरुवारी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास हृदयद्रावक घटना उघडकीस आली आहे. चारित्र्याच्या संशयावरून पतीनं 30 वर्षीय पत्नी शीतल नितीन भामरे हिचा गळा दाबून निर्घृण खून केलाय. पूजापाठ आणि कर्मकांडाच्या कामातून कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवणाऱ्या कुटुंबात ही घटना घडल्यामुळं संपूर्ण रामकुंड परिसरात शोकाचं वातावरण पसरलंय. मृत शीतल नितीन भामरे आणि तिची सासू रामकुंड परिसरात पूजापाठ आणि विधी कर्मकांडामध्ये मदत करण्याचं काम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होत्या. शीतल पती, सासू आणि सासऱ्यासोबत राहत होती. आरोपी पती नितीन यास व्यसन होतं, तर तिचे सासरे भीक मागतात. प्राथमिक माहितीनुसार आरोपी पतीला शीतलच्या चारित्र्यावर संशय होता. शीतल आणि नितीन यांच्यात अनेक दिवसांपासून वाद सुरू होते. पती नितीननं गुरुवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास शीतलची हत्या केली. सायंकाळी 4 वाजेच्या सुमारास घराला कुलूप लागलेलं पाहून शेजाऱ्यांना संशय आला. त्यांनी गावी गेलेल्या शीतलच्या सासू आणि सासऱ्यांना फोनवरून माहिती दिली. यानंतर शीतलची नणंद सटाणा इथून आली आणि सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास तिनं घराचं कुलूप तोडलं. आतमध्ये शीतल मृतावस्थेत आढळून आली. एका जागरूक नागरिकानं तात्काळ पंचवटी पोलीस ठाण्याला घटनेची माहिती दिली. माहिती मिळताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील आणि गुन्हे शाखेचं पथक घटनास्थळी दाखल झालं. या अधिकाऱ्यांनी घटनास्थळाचा पंचनामा करून आरोपी पतीला पकडण्यासाठी पुढील तपास सुरू आहे. News bureau, Saksham Police Times, News 112, Nashik.